जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
अमित पाटील युवा मंचचा उपक्रम गाजला. वरंगेच्या मैदानावर बैलगाडीची थरारक शर्यत. रणजित गायकवाड यांची बैलगाडी प्रथम. करवीर तालुक्यातील वरंगे येथील भैरवनाथाच्या दसरा उत्सवाचा सोहळा यंदा एक वेगळ्याच थाटात रंगला. अमित पाटील युवा मंचच्या वतीने आयोजित केलेल्या पारंपरिक बैलगाडी शर्यतीने मैदान अक्षरशः दणाणून गेलं. दणदणाट करत धावणाऱ्या बैलांच्या जोडीने, त्यांच्या शूर मालकांनी आणि प्रेक्षकांच्या आरोळ्यांनी वातावरणात थरार निर्माण झाला होता. जनरल गटात पाडळी बुद्रुकच्या रणजित गायकवाड यांच्या बैलगाडीने विजेतेपद पटकावत मैदानावर झेंडा फडकवला, तर दुसरा क्रमांक गणेश कदम, पिंटू कोकरे यांच्या गाडीला आणि तिसरा क्रमांक शिवा कुर्डू यांना मिळाला. ब गटात नागदेवडीच्या बारशा बटाटू यांनी बाजी मारली. दुसऱ्या क्रमांकावर समर्थ डेअरी निकमवाडी, तर तिसऱ्या क्रमांकावर परसू चव्हाण यांची गाडी ठरली. आदत गटात आशिष पाटील, दिलीप वाडकर यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर आकाश भोसले किनी, निलेश चौगले यांनी अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक मिळवला. शर्यतीचे उद्घाटन गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, शंकरराव पाटील, संतोष पाटील, माजी उपसरपंच अमित पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नामदेव पाटील, राजेंद्र पाटील, पांडुरंग पाटील, आनंदा ढवाळे, बाबासाहेब पाटील, शाजीगिरी आदी मान्यवर उपस्थित होते. थरार, जोश आणि परंपरेचा संगम असलेल्या या शर्यतीत अमित पाटील युवा मंचाने उत्कृष्ट आयोजन करून ग्रामीण संस्कृतीला नवी संजीवनी दिली. प्रेक्षकांनी घेतलेला उत्स्फूर्त प्रतिसाद, बैल धावण्याचा गगनभेदी दणदणाट या सगळ्यांमुळे वरंगेचे मैदान आज खऱ्या अर्थाने सजीव झाले. जांभळी कासारी न्यूजसाठी वरंगेहून राम करले.